थुई मोर माझ्या अंगावणी नाच रे.
थुई थुई मोर माझ्या अंगानी नाच रे, थुई थुई मोर माझ्या अंगानी नाच रे.
मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे, मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे.
मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे, मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे.
माझ्या गाण्याला टोका दे माझ्या मागून ये, माझ्या गाण्याला टोका दे माझ्या मागून ये.
माझ्या गाण्याला टोका दे माझ्या मागून ये, माझ्या गाण्याला टोका दे माझ्या मागून ये.
थुई थुई मोर माझ्या अंगावणी नाच रे, थुई थुई मोर माझ्या अंगावणी नाच रे.
थुई थुई मोर माझ्या अंगानी नाच रे, थुई थुई मोर माझ्या अंगानी नाच रे.
मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे, मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे.
मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे, मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे.
माझ्या ढोलकीला टोका दे माझ्या मागून ये, माझ्या ढोलकीला टोका दे माझ्या मागून ये.
माझ्या ढोलकीला टोका दे माझ्या मागून ये, माझ्या ढोलकीला टोका दे माझ्या मागून ये.
थुई थुई मोर माझ्या अंगावणी नाच रे, थुई थुई मोर माझ्या अंगावणी नाच रे.
थुई थुई मोर माझ्या अंगानी नाच रे, थुई थुई मोर माझ्या अंगानी नाच रे.
मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे, मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे.
मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे, मोराच्या पायामध्ये घुंगूर वाज रे.
माझ्या ताशाला टोका दे माझ्या मागून ये, माझ्या ताशाला टोका दे माझ्या मागून ये.
माझ्या ताशाला टोका दे माझ्या मागून ये, माझ्या ताशाला टोका दे माझ्या मागून ये.
झालं.